शिवाजी महाराजांचा, सावित्रीबाई फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतीय संविधानाचा. सिद्दीक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सिद्दीक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हमारी झोपड़ी हमारी ताकत, हमारी झोपड़ी हमारी ताकत. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? कोण म्हणतंय देत नाही?
काळाखडक वाकड सर्वे नंबर 124/1 या ठिकाणी आपण पाहत आहात, या नागरिकांचा, या सर्व नागरिकांचा विरोध आहे आणि या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी बिल्डरशी संगनमत करून तिथल्या नागरिकांची दिशाभूल करून, फसवणूक करून संमतीपत्र भरलेले आहेत आणि त्यांचा विश्वासघात केलेला आहे आणि त्या संमतीपत्राच्या आधारे हा चुकीचा व खोटा सर्वे केलेला आहे. तर हा काळाखडक येथे झालेला चुकीचा व खोटा सर्वे जो आहे तो सर्वे रद्द करण्यात यावा ही मागणी आमची आहे. या मागणी संदर्भात आम्ही मागच्या 1-2 महिन्यापासून झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे मुख्य अधिकारी निलेश गटणे साहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु आज तागायत त्यांनी आम्हाला कसल्याही प्रकारचं आश्वासन दिलेलं नाही आहे किंवा त्याच्यावरती त्यांनी काही ऐकलेलं सुद्धा नाही आहे. 800 नागरिकांनी या ठिकाणी हरकती नोंद केलेल्या आहेत, त्या हरकतीवरती सुद्धा साहेबांनी सुनावणी घेतलेली नाही आहे. परंतु बिल्डरच्या बाजूने सगळं गटणे साहेब काम करत आहेत, ते कायद्याच्या बाजूने काम करत नाही आहेत. त्याच्यामुळे आमच्या जे काळा खडकचा जो सर्वे झालेला आहे तो सर्वे तात्काळ रद्द करावा अशी आमची पहिली मागणी आहे. आणि दुसरी मागणी, या SRAच्या काही अधिकाऱ्यांनी बोगस व बनावट कागदपत्रांच्या आधारे पात्रता यादी तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये तहसीलदार, नायब तहसीलदार व सर्वेक्षक हे सर्वांची नावे आहेत. त्याच्यामुळे त्या सर्वांची चौकशी व्हावी आणि बनावट दस्तावेज बनवल्यामुळे कलम 186 प्रमाणे त्यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची दुसरी मागणी आहे. आणि आम्ही जे नागरिक आहेत त्यातले, त्या नागरिकांना ज्या पद्धतीने त्रास देऊन, दादागिरी करून, गुंडगिरी करून त्या ठिकाणी त्यांना त्रास दिला जात आहे, तो त्रास थांबवण्यात यावा अशा आमच्या मागण्या आहेत. आणि तो मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाहीत, आत्ता आम्ही या ठिकाणी SRAच्या ऑफिस समोर आहोत, त्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही इथून पुढे हे तीव्र आंदोलन तीव्र करणार आहोत. आमची शेवटची विनंती आहे प्रशासनाला, सर्व अधिकाऱ्यांना की आमची जी मागणी आहे ती तात्काळ मान्य करा, अन्यथा हे आंदोलनाचं स्वरूप याच्यापेक्षा तीव्र होऊ शकतं.
आतापर्यंत आपण या ठिकाणी आंदोलन छेडत असताना 2 ते 3 तास झालेले आहेत, भर उन्हामध्ये आंदोलन छेडतात, परंतु या SRAच्या ज्या कोणी अधिकारी असतील त्यांनी काय आपल्याला भेट दिली का? त्या
त्यांनी आता निरोप आला होता, पण ते म्हणतात 5 लोक घेऊन या. आमचं म्हणणं आहे की ते जनतेचे नोकर आहेत, त्यांनी ह्या लोकांसमोर यावं आणि लोकांसमोर त्यांनी त्यांचं म्हणणं मांडावं. आम्ही लोकांसमोर म्हणणं मांडतो, आम्ही 4 भिंतीच्या आतमध्ये बोलणार नाही.
आपल्याला मी एक सांगू इच्छितो की काळाखडक ही पिंपरी चिंचवड क्षेत्रातली <clears throat> विस्तीर्ण अशी मोठी झोपडपट्टी आहे. साधारणपणे 11.5 एकर असं त्याचं क्षेत्र आहे. म्हणजे 46,500 चौरस मीटर क्षेत्रावरती पसरलेली ही झोपडपट्टी आणि त्यामध्ये एक मोठा DP road महापालिकेचा जात आहे आणि तो DP road विकसित करण्यासाठी या झोपडपट्टीचं तातडीने पुनर्वसन करणंही आवश्यक आहे. ह्या संदर्भातला जो प्रस्ताव आहे तो जय एंटरप्राइजेस या विकसकांनी आमच्याकडे 2012ला सादर केलेला आहे. त्याच वेळेला त्याच्याशी संबंधित संमतीपत्रसुद्धा त्यांनी सादर केलेली आहे आणि ही जागा त्यांनी न्यायालयातून एक प्रक्रियेद्वारे मिळवलेली आहे. जागा मालक जो असतो त्याच्यामार्फतच योजना राबवली जाणं हे प्राथम्याची बाब असते, कारण जागा संपादनाचा विषय त्यातनं शिल्लक राहत नाही. आता जर कुणा लोकांचं म्हणणं असं असलं की आमचं संमतीपत्रक आम्हाला दिशाभूल करून मिळवलं आहे किंवा चुकीच्या पद्धतीने मिळवलं आहे, तर ही बाब दिवाणी न्यायालयाच्या अखत्यारीत जाते, त्यात प्रशासकीय स्तरावरती त्याची छाननी होत नाही. मात्र माझं आव्हान लोकांना असं राहील की ही राज्य शासनाची खूप महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि ह्या योजनेद्वारे आपल्याला आपलं जे काही अनियमित असं जे काही सध्याचं स्ट्रक्चर आहे, जिथं कुठल्याही प्रकारच्या नागरी सुविधा सहजासहजी नीट मिळत नाहीत, त्याऐवजी आपल्याला एक 300 स्क्वेअर फीटची चांगली सदनिका मिळणार आहे आणि तुमचं स्वतःचं हक्काचं मालकीचं घर होणार आहे. तुमचा जो स्तर आहे, आर्थिक स्तर पण नक्कीच उंचावला जाणार आहे आणि पुढच्या पिढ्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळं योजनेला विरोध करताना फक्त योजनेत कुणाची फसगत होता कामा नये, कुणाला चुकीचं जाता काम, कुणाची पात्रता यादीत चुकीचं नाव येता कामा नये किंवा पात्र असूनही अपात्र होता कामा नये, याची आपण दक्षता नक्की घ्यायला पाहिजे. पण योजना ही राबवली पाहिजे आणि योजना ही बहुसंख्य झोपडीधारकांनी सादर केलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगानेच राबवली जात आहे. त्यामुळं माझं आपल्या निमित्ताने सर्वांना आव्हान आहे की कृपा करून योजनेत दोष काही असले तर ते जरूर मांडा, पण योजना आम्हाला राबवायची नाही अशी भूमिका आपण घेऊ नका. त्यातून सगळ्यांचंच पुनर्वसन लांबणीवर पडेल. काही लोक कुठलाही निर्णय आपण घरात सुद्धा घेत असताना प्रत्येक निर्णयात सहमती होत नसते. त्याचप्रमाणे हा तर विस्तीर्ण साधारण 1300-1400 लोकांचा हा प्रश्न आहे, त्यात काही लोकांचा याला विरोध असणं स्वाभाविक आहे, पण बहुसंख्य लोकांची याला सहमती आहे हे विचारात घेऊन योजनेला सहकार्य करावं अशी विनंती आहे.